नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे पालकची पातळ भाजी. इथे मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलेला आहे आणि इथे मी चणा डाळ ही भिजवून घेतलेली आहे, म्हणजे 1-1.5 तास मी भिजत ठेवलं होतं. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे देखील मी 1 ते 1.5 तास भिजत ठेवले होते. तर आता आपण हे चांगलं असं कुकरला 2 शिट्टीमध्ये शिजवून घेणार आहोत. आणि इथे पालक तुम्ही बघू शकता अगदी फ्रेश आहे. अशा पद्धतीने कट करून घ्या आणि त्याची पातळ भाजी खूप छान होते. आठवड्यातून एकदा तरी पालक हे खाल्लंच पाहिजे, याच्यामध्ये प्रोटीन खूप असतात, त्यामुळे पालक खाल्लंच गेलं पाहिजे. आता मी हे छान असं शिजवून घेते. अशा प्रकारे मी कुकरमध्ये भाजी घालून घेतले. याच्यामध्ये मी अगदीच थोडं पाणी घालून घेते. पाणी कमीच घाला कारण पालकला पाणी येत सुटतं. तर याच्या मी 2 शिट्टी काढून घेते. ते कुकरची आपली शिट्टी झालेली आहे, वाफ देखील गेलेली आहे, बघू शकता छान असं शिजलेलं आहे. आता मी ना हे थोडं रवीने घोटून घेते, म्हणजे आपलं पालक आहे ते अगदी एकजीव होईल. बघू शकता छान असं एकजीव झालेलं आहे. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. आता इथे आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे. म्हणजे इथे मी बेसन घेतले 2 ते 3 चमचे आणि इथे मी ताक घेतलं आहे, छान ताक आहे. ताक थोडं आंबटच घ्या. इथे मी मिरची आणि लसूण असं खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. मिरची घेतलेली आहे ते बेडगी 2 ते 3 हे फोडणीसाठी घेतले आणि थोडीशी अगदी चिमूटभर मी इथे मेथी घेतलेली आहे. आणि बाकी आपलं तेल, मोहरी आणि जिरं हे सगळं फोडणीला आपल्याला लागणार आहे.
आता इथे मी बेसनमध्ये थोडंसं ताक मिक्स करून ते छान असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, बेसनाच्या ज्या गुठळ्या असतात त्या राहत नाहीत, त्यामुळे मी हे असं मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, गॅस चालू केला आहे. आता मी तेल घालून घेते यामध्ये. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी घालून घेते 1 चमचा, जिरं घालून घेते, जिरं थोडं 1.5 चमचा घालून घेते. इथे मेथी घालून घेते. त्याच्यामध्ये मी थोडं हिंग घालून घेते, हळद घालून घेते. आलं आणि सॉरी लसूण आणि मिरचीचा जो ठेचा बनवला होता तो घालून घेते आणि इथे मी मिरची घालून घेते. फोडणी आपली छान परतली गेलेली आहे. आता यामध्ये मी हे पालक घालून घेते. छान फोडणीचा वास लागलेला आहे. छान मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये हे थोडं पाणी ॲड करून घेते. आता मी एक उकळी काढून घेते याला. छान उकळी आलेली आहे. आता बेसन आणि ताक मी हे याच्यामध्ये ॲड करून घेते. छान मिक्स करून घेते एक 5 मिनिट. आता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा साखर घालून घेणार आहे. चवीनुसार मी इथे मीठ घालून घेणार आहे आणि हे छान 1 मिनिटासाठी मी मिक्स करून घेणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. बेसन शिजलेलं आहे छान. तुम्हाला जर जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी अजून आटवू शकता किंवा पातळ हवं असेल तर पाणी अजून ॲड करू शकता. पण आम्हाला एवढीच म्हणजे घट्ट चालणार आहे, त्यामुळे मी मिडियमच ठेवले, फार घट्ट नाही आणि फार पातळ देखील केलेली नाही आहे. आणि बेसन पीठ यासाठी घालायचं की आपल्या भाजीला थिकनेसपणा आला पाहिजे. आता मी एका भांड्यामध्ये हे काढून घेते. इथे आपली पालकची पातळ भाजी रेडी झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही जर ही भाजी बनवलात तर खरंच स्वादिष्ट होते अगदी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच शेअर देखील करा. धन्यवाद.